जेव्हापासून हा हिंदी मराठी सक्तीचा विषय जो हिंदी सक्तीचा सुरू आहे त्याच्यानंतर राजसाहेबांच्या झालेल्या सभा असेल किंवा पत्रकार परिषद असेल महाविद्यालयातल्या व्हॉट्सअप ग्रुपवरून कॉलेजच्या मुलांच्या एका अमराठी मुलाने आपल्यासोबत काही मुलांना घेऊन हॉकी स्टिकने एका मराठी मुलाला मारहाण केल्याची घटना वाशी आणि वाशीतल्या एका कॉलेजमध्ये घडली काल दिवसभर पोलिसांनी ती चौकशी केली पोलिसांनी तात्काळ त्याच्यावर एफ आय आर केलेला आहे त्याला आता नोटीसही देण्यात आलेली आहे मी आपल्या त्या मराठी मुलाची काल आणि आज घरी जाऊन चौकशी केली त्याची विचारपूस केलेली आहे मनसे म्हणून तो मुलगा आता तरी स्थिर आहे आणि पोलीस स्टेशनने पुढे काय कारवाई केली याची चौकशी करायला आज आम्ही आलो होतो कुणाचंही शैक्षणिक आयुष्याचं नुकसान होऊ नये ही आमची प्राथमिकता आहे तो एकोणीस वीस वर्षाचा जरी मुलगा असला जो अमराठी मुलगा आहे तो एकाच महाविद्यालयात एकाच क्लासरूममध्ये पण ही घटना महाविद्यालयापर्यंत येते तर याचा विचार सरकार आणि यंत्रणांनी करणं गरजेचं आहे